नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नव्या योजनेमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर Mukhymantri Vayoshri Yojana जी नव्याने सुरुवात करण्यात आली आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता की सदर Mukhymantri Vayoshri Yojana या योजनेअंतर्गत वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, त्यानंतर दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता या योजनेअंतर्गत येणार आहेत. तर यामध्ये चष्मा असेल, त्यानंतर श्रवणयंत्र पॉड असेल किंवा स्टिक, व्हीलचेअर, तसेच फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची असेल, नी ब्रेस असेल, त्यानंतर लंबर बेल्ट असेल किंवा सर्वायकल कॉलर यांसारखे साहित्य देखील यामधून मिळणार आहे. त्याचबरोबर तर याचे निकष आपण पाहूया. तर यामध्ये पाहू शकता की सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, तर यामध्ये पाहू शकता की ज्या नागरिकांनी 31 डिसेंबर 2023 पर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक या योजनेकरता पात्र ठरतील. तर ज्या व्यक्तींचे 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे अशा व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्ड अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती देखील असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ओळख पटवण्यासाठी देखील ते चालणार आहेत. तर लक्षात घ्या, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा तुम्ही सादर देखील करू शकता. त्यानंतर उत्पन्न मर्यादा, तर यामध्ये लाभार्थ्याचे कौटुंबिक उत्पन्न 2 लाखांच्या आत असलं पाहिजे. तर अशा प्रकारे याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र देखील सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर पुढची महत्त्वाची सूचना येथे पाहू शकता की सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांमध्ये कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. तर लक्षात घ्या, या योजनेअंतर्गत हे जी उपकरणे आहेत ती कोणत्याही योजनेतून प्राप्त केली नसतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबतचे स्वयंघोषणापत्र देखील तुम्हाला सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादी जर असतील तर ते देखील या बदलीला अपवाद म्हणून परवानगी देखील दिली जाऊ शकते. तर लक्षात घ्या, पात्र लाभार्थ्यांनी बँकेच्या वैयक्तिक आधारशी संलग्न असणाऱ्या बचत खात्यामध्ये म्हणजेच आधार लिंक असणारे बँक खाते आहे त्यामध्ये 3000 रुपये थेट लाभ वितरण या प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक इनव्हॉइस म्हणजेच पावती प्रमाणपत्र 30 दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून केंद्रीय सामाजिक उपक्रम म्हणजेच पाहू शकता की Mukhymantri Vayoshri Yojana या संस्थेमार्फत विकसित पोर्टलवरती 30 दिवसांच्या आत. तर लक्षात घ्या, सदरच्या निवड आणि निश्चित केलेल्या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्यांपैकी 29% महिलांना लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात, तर यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक लागेल, त्याची झेरॉक्स लागेल, पासपोर्ट आकारचे 2 फोटो, त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन, त्यानंतर शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे लागणार आहेत. तर लक्षात घ्या, अर्ज कसा करायचा, तर अजून या योजनेअंतर्गत जो पोर्टल आहे ते पोर्टल तयार करण्यात आले नाही.
जे अधिकृत वेबसाईट तयार करण्याचं काम सुरू आहे. तर त्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची कागद तपासणी होईल, सर्वे केला जाईल आणि विविध कॅम्प आयोजन केले जाईल आणि त्यानंतर संपूर्ण डेटा तयार केला जाईल आणि त्यानंतर वेबसाईटवर सदरची यादी प्रसिद्ध केली जाईल आणि तेच ज्यांचं सर्वेमध्ये नाव येईल असेच कॅन्डिडेट या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे जिल्हा महापालिका स्तरावर मूल्यमापन पूर्ण पाडल्यानंतर सदरील पात्र लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन तसेच ऑफलाईन आयुक्त समाज कल्याण पुणे तसेच सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे सादर करण्यात येईल आणि त्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादी, नाव, फोटो, लिंग तसेच बँक खाते, आधार क्रमांक, BPL card क्रमांक, तपशीलवार माहिती संपूर्ण वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येईल. तर अशा प्रकारे त्यानंतर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अजून अर्ज नोंदणीला सुरुवात झाली नाही आहे, तर अर्ज नोंदणी सुरुवात झाल्यावरती संपूर्ण माहिती आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवरती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर